तापोळा हद्दीत महाबळेश्वर ते तापोळा मुख्य रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम, ठेकेदारावर कारवाईची मागणी. महाराष्ट्र राज्यातील प्रसिद्ध असलेले पर्यटन स्थळ महाबळेश्वर तालुक्यातील तापोळा हद्दीत महाबळेश्वर ते तापोळा मुख्य रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आलेले असून या कामाची वेळोवेळी तक्रार करूनही कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाहीये. पत्रकार उत्तम भालेराव या जबाबदार व जागरूक नागरिकाने, जे संविधानाचे अभ्यासक असून यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग सातारा तसेच तहसीलदार यांच्याकडे बराच वेळेला तक्रार देऊनही संबंधित अधिकाऱ्यांनी कामामध्ये बेजबाबदारपणे वागणाऱ्या ठेकेदारांवर योग्य कारवाई न केल्याने व समज न दिल्यामुळे महाबळेश्वर ते तापोळा या मुख्य रस्त्याचे काम जागोजागी वळवीच्या पावसात खचून मोठ्या मोठ्या भेग्या पडलेल्या आहेत. RCC बांधकाम केलेले साईट पोल खचल्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान होणार असून याला जबाबदार कोण? तसेच रस्ता खचल्याने अपघातही होऊ शकतो, मोठा अनर्थ घडू शकतो, याला जबाबदार कोण? अशी चर्चा सातत्याने नागरिकांमध्ये सुरू आहे. कोयना, सोळशी, कादांटी हा 105 गावचा मुख्य रस्ता असून महाबळेश्वर ते कारवी, आळा ते भीमनगर जागोजागी खचल्याने पंचक्रोशीतील ग्रामस्थ, येणारे पर्यटक भयभीत झालेले आहेत. तरी जनतेची लुटमार करणाऱ्या, फसवणूक करणाऱ्या, बेजबाबदारपणे वागणाऱ्या ठेकेदारास मोक्का अंतर्गत कारवाई करून काळ्या यादीत नाव समाविष्ट करण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी घातलेली आहे. RPS star news संपादक प्रल्हाद चव्हाण.